असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना मनवायला आले होते का? मला वाटतं या गोष्टी सगळ्या निरर्थक आहे. <laughs> घेत होतो दीड तास चर्चा म्हणजे काय, कावसाहेब रागवू नका, कावसाहेब रागवू नका असं चाललेलं नव्हतं. <laughs> तुम्ही कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता. आज माझा वाढदिवसही आहे, आशीर्वाद गेलाय. मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो आणि गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी नाशिकमध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून <clears throat> दोन दिवसांनी आता निवडणूक आहे, मतदान होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो.
खरं तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आज भुजबळांची भेट घेतली अशी देखील.
काही तर तुम्हीच सांगताय ना.
आता कुठली नाराजी आहे? बघा, ते परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना मनवायला आले होते का? मला वाटतं या गोष्टी सगळ्या निरर्थक आहे. <laughs>
सुनील तटकरे यांनी आज पवारांच्या काही कार्यकर्त्यांची भेट घेतली असं अनिल देशमुख यांनी सकाळी सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे की काही झालं तर आता जे गेले त्यांना मी परत घेणार नाही. संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का प्रत्यक्ष?
अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तरी त्या ठिकाणी स्थिरस्थावर आहात का पवार साहेबांकडे, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आता तटकरे साहेब अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते दोन दिवस झाले नाशिकमध्ये या ठिकाणी आहेत, सर्व आमदारांना ते भेटलेत, आमची त्यांची भेट झाली, सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि हा महत्वाचा विषय कुठून आला मला कळत नाही. आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा, नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील, तटकरेंची चिंता तुम्ही करू नका.
आणि तटकरेंशी मी पण स्वतः बोललो, ते म्हणाले असं काही नाही, कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही. आणि ते तिथे आता पालघरला होते, ते म्हणाले तिथे सुद्धा जे आहे मीडियाशी बोलत होते.
पण साहेब, अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांच्यासारख्या जबाबदार माणसांना हे वक्तव्य करणं संभ्रम निर्माण.
आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय हे तुम्हाला माहिती, मला तर नाही माहिती जबाबदार किती काय, तुम्ही त्यांना विचारा ना आता.
ते किती जबाबदारी तुम्हाला माहित आहे.
अनिल देशमुख यांनी आणखीन एक वक्तव्य केलं साहेब की चार जून नंतर आता राष्ट्रवादीमधले अनेक नेते आमच्याकडे येतील, पण आम्ही त्यांना घेणार नाही.
म्हणून तुम्ही तुमचं सांभाळा, काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत, त्यामुळे ते कशी इकडे येणार तेवढंच फक्त बघा. काय इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही, त्यांनाच यायचं आहे.
गिरीश भाऊ याच्यावर.
आणि त्यांच्यासाठी काही जे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून.
मी तेच सांगितलं.
आले तर घेणार का मग? आले तर घेणार का?
हा, जे चांगले जे आहेत, योग्य आहेत ते घेणार ना, काय नाही घेणार.
भाऊ, आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाहीये, मात्र दीड तास, एक ते दीड तास आपण आतमध्ये चर्चा करत होता, तर ही चर्चा नेमकी काय होती, कुठल्या मतदारसंघाबाबत?
चर्चा नाही, काही एक विशेष जे लोक आहेत जिल्ह्यामधले, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो, काही सूचना देत होतो. भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून त्यांनी संपर्क केला आणि तिथले काय अडचणी आहेत वेगवेगळ्या तालुक्यातल्या हे आम्ही जाणून घेत होतो. दीड तास चर्चा म्हणजे काय, कावसाहेब रागवू नका, कावसाहेब रागवू नका असं चाललेलं नव्हतं, तुम्ही कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता, विनंती करत होतो. पण अनेक लोकांशी आम्ही फोनवर बोललो, त्यांच्याशी संपर्क आम्ही केला, कुठली परिस्थिती काय आहे काय नाही, सगळ्या प्रमुख लोकांशी पूर्ण जिल्हाभरातल्या त्या ठिकाणी आम्ही चर्चा करतो.
ते फोनवर बोलले, कुठे कुठे काय काय चाललं.
गडकरी साहेबांची.
आणखीन एक
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.